सुलेरजवळगे ते तडवळ या रस्त्यासाठी वापरण्यात येत असलेला मुरूम हा अवैधरित्या उचलण्यात येत असताना या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं दिसतंय.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे ते तडवळ हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून सुरू आहे. या कामाचा मक्ता प्रगती कन्स्ट्रक्शनला मिळाला आहे. कामाला गती आहे, परंतु रस्त्यासाठी वापरण्यात येणारा मुरूम हा छुप्या आणि चोरीनं घेऊन या रस्त्यासाठी वापरत असताना तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी शासनाच्या महसुलालाच तिलांजली दिली आहे. तलाठी प्रदीप ठेंगील, मंडल अधिकारी ML स्वामी यांनी याकडे दुर्लक्ष करताना शासनाचा GRचा आदेश त्यांच्याकडे ठेवून संबंधित ठेकेदाराकडून आर्थिक देवाणघेवाण सुरू केली आहे. यामुळंच मुरूम उपशाला पाठबळ मिळालेलं असून सध्या मुरूम चोरीचा हा गोरख धंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याला जबाबदार संबंधित तलाठी, मंडळ अधिकारीच असून याबाबत तहसीलदार विनायक मगर यांनीच लक्ष घालावं अशी मागणी जनतेतून होती आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यापूर्वी तलाठी प्रदीप ठेंगील यांनी एका रस्त्याच्या कामासाठी अवैधरित्या वापरण्यात येत असलेल्या मुरुमाची कारवाई केली होती, परंतु ही कारवाई संशयास्पद दिसून आली. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी अवैध गौण खनिज संदर्भात काही भरारी पथकही तैनात केली, परंतु महसूल विभागातील तलाठी, मंडल अधिकारी यांच्यातील संगनमतानं सुरू असलेला या गौण खनिजचा अवैधरित्या उपशाला कोण पायबंद घालणार असा सवालच आता जनतेतून विचारला जातोय.